नमस्कार मित्रांनो, साल होतं एकोणीसशे ब्याऐंशी. गुजरातच्या राजकोट शहरात एक पंचवीस वर्षाचा तरुण आपल्या जुन्या सायकलवरून गल्ली गल्ली फिरत होता. त्याच्या हातात होती काही छोटी पिशव्या, ज्यात त्याने स्वतः बनवलेले बटाट्याचे चिप्स होते. घामानं ओला झालेला, साध्या कपड्यांतील गरीब दिसणारा तो मुलगा दुकानातून दुकानात फिरत होता. पण त्या काळात कोणालाही कल्पना नव्हती की तोच मुलगा एक दिवस भारताचा वेफर किंग म्हणून ओळखला जाईल. ही आहे बालाजी वेफर्सची प्रेरणादायी गोष्ट. सुरुवात होते एकोणीसशे सत्तावन्न मध्ये. गुजरातमधल्या धुंदोराजी नावाच्या छोट्या गावात चंदुभाई विराणी यांचा जन्म झाला. गावात वीज नव्हती, रस्ते नव्हते आणि जवळपास सगळेच लोक शेतीवर अवलंबून होते. आयुष्य अत्यंत कठीण होतं. आणि मग एकोणीसशे बहात्तर मध्ये पडला एक भीषण दुष्काळ, सत्तर वर्षातील सगळ्यात भयंकर. पिकं नष्ट झाली, लाखो शेतकरी उद्ध्वस्त झाले आणि चंदूभाईंचं कुटुंबही त्यातच होतं. वडिलांनी शेवटचा निर्णय घेतला, आपली शेती वीस हजार रुपयांत विकली. ते पैसे तीन मुलांमध्ये वाटले. सतरा वर्षाचा चंदूभाई आणि त्याचे दोन भाऊ सहाशे रुपये खिशात घेऊन राजकोटला आले. त्यांचा प्लान होता खताचं दुकान सुरू करायचं, पण नशिबाने साथ दिली नाही. सप्लायरने त्यांना फसवलं, बनावट खतं दिली आणि दुकान बंद पडलं. सगळं गुंतवणूक संपली. चंदूभाई अक्षरशः रस्त्यावर आला. पण त्याने ठरवलं, मी रिकाम्या हाताने गावात परत जाणार नाही. त्याला वडिलांचा मान वाचवायचा होता. राजकोटमध्ये नोकरी शोधताना तो एका सिनेमात पोहोचला, ॲस्ट्रॉन सिनेमा. कोण होतं? ॲस्ट्रॉन सिनेमा. तिथे त्याला एक फक्त रुपीज नव्वद पगारावर नोकरी मिळाली. चित्रपटांचे पोस्टर लावणं, तिकीट फाडणं, साफसफाई, खुर्च्या दुरुस्त करणं, सगळं काम तो करत असे. त्याची मेहनत पाहून मालक प्रभावित झाला आणि त्याला कॅन्टीन चालवण्याचा जबाबदारी दिली. महिन्याला रुपीज एक हजार भाडं द्यायचं आणि नफा सगळा स्वतःचा. कॅन्टीनमध्ये त्याने पहिलं, विक्रीतल्या ऐंशी टक्के उत्पन्न एका आयटम मधून येत होतं आणि ती वस्तू होती बटाट्याचे चिप्स. तो दिवसात कॅन्टीन चालवत असे आणि रात्री घरी येऊन विचार करत असे, चिप्स एवढं विकतायत, मग मी स्वतः का बनवू नये? सहा वर्ष हा विचार त्याच्या मनात घोळत राहिला आणि शेवटी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्याने मोठा निर्णय घेतला, आता स्वतः बनवायचे. त्याने रुपीज दहा हजार जमा केले आणि घराच्या अंगणात एक झोपडी उभी केली. महागड्या मशीन परवडत नव्हत्या, म्हणून त्याने वेगवेगळे पार्ट्स मिळून रुपीज पाच हजार मध्ये स्वतःची मशीन तयार केली. बाकीचे पैसे कढई आणि इतर उपकरणांसाठी वापरले. दिवसा कॅन्टीन, रात्री वेफर्स आणि सगळं कुटुंब या कामात सामील होतं. त्याचं त्याच खोलीत बटाटे सोलले सोलले जात, कापले जात, तळले जात आणि बँक पॅक केले जात. चंदूभाईचा सिद्धांत होता, ग्राहकांनी दिलेल्या पैशाची पूर्ण किंमत मिळाली पाहिजे.
म्हणूनच तो स्पर्धकांपेक्षा पंचवीस ते तीस टक्के जास्त पीक पॅकेजमध्ये देत असे आणि चव घरगुती पण भन्नाट. हळूहळू त्याने सिनेमाच्या बाहेर दुकानांमध्ये चिप्स ठेवायला सुरुवात केली. पण सुरुवातीला दुकानदार त्याला नाकारायचे. काहींनी तर त्याच्यावर हसून म्हटलं, अरे चिप्स विकून कोण श्रीमंत झालंय का? पण तो डगमगला नाही. तो रोज सायकलवरून शहरभर फिरायला, पॅकेज पॅकेट देत, फीडबॅक घेत, सुधारणा करत त्याच त्याचं चिप्स बनवण्याचं कौशल्य वाढत गेलं. त्याने शेकडो बटाटे तपासून शिकलं, चांगला वेफर बनवण्यासाठी बटाट्यात किती ओलावा असावा, तेलाचं तापमान किती ठेवावं आणि स्लाइस किती जाडीचा असावा. तो फक्त हातात बटाटा धरूनच सांगू शकायचा का बटाटा वेफरसाठी योग्य आहे, हा बटाटा वेफरसाठी योग्य आहे. त्याने अनुभवातून विज्ञान शिकलं, पण उत्पादन वाढलं तसं गुणवत्ता टिकवणं कठीण झालं. पॅकेजिंग खराब, तक्रारी वाढल्या. मग चंदूभाईंनी ठरवलं, आता तंत्रज्ञानात गुंतवणूक करायची. त्याने रुपीज पन्नास लाख कर्ज घेतलं आणि पहिला सेमी ऑटोमॅटिक प्लांट उभारला. पण दुर्दैवाने प्लांट बसवणारी कंपनीच बंद पडली. रुपीज पन्नास लाख खर्च झाले, पण मशीन काम करत नव्हती. अनेकांनी सांगितलं, आता संपलास. पण चंदूभाई म्हणाले, मी पडेन पण मी थकणार नाही, पण मी थांबणार नाही. त्याने आपल्या भावांसोबत प्रत्येक मशीन उघडून अभ्यास केला. ते स्वतः इंजिनियर बनले. चुका करून शिकून त्यांनी स्वतः प्लांट चालवायला सुरुवात केली. त्यांच्या मेहनतीचं फळ मिळालं. बालाजी वेफर्सने राजकोट आणि आजूबाजूच्या शहरात बाजार काबीज केला. क्वालिटी आणि पॅकिंग दोन्ही उत्कृष्ट झालं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये दुसरा प्लांट आणि दोन हजार दोन मध्ये भारतातील सर्वात मोठी ऑटोमॅटेड फॅक्टरी उभी केली. बालाजी वेफर्स म्हणजे आता फक्त गुजराती नाही, तर भारताचा अभिमान होता. त्याने स्थानिक ब्रँड्सना मागे टाकलं आणि लेज सारख्या आंतरराष्ट्रीय ब्रँड्सलाही टक्कर दिली. पण चंदूभाई इथेच थांबले नाहीत. त्यांनी संशोधनासाठी स्वतःची आर अँड डी लॅब सुरू केली. लोकप्रिय भारतीय पदार्थांपासून प्रेरणा घेऊन नवीन नवीन चवी निर्माण केल्या. चाट चस्का, केळी वेफर्स, खाकरा, रत रतलामी सेव आणि पंजाबी तडका आणि तरुणांसाठी व्हील्स, अमेज आणि यम स्टिक्स. तेवढंच नाही, मॅगी आणि यप यिप्पीशी स्पर्धा करण्यासाठी त्यांनी गिप्पी नूडल्सही लॉन्च केले. त्यांच्या मार्केटिंग स्ट्रॅटेजी भन्नाट होत्या. लेजच्या पॅकेजमध्ये पॅकेटमध्ये जास्त हवा आणि कमी चिप्स ही लोकांची तक्रार. बालाजीने त्यावर थेट प्रहार केला. कमी हवा, जास्त वेफर्स आणि जबरदस्त फ्लेवर्स. त्यांचे जाहिराती हलक्या फुलक्या पण मुद्देसूद आणि लोकांच्या मनात एकच विचार बसला, जास्त हवा हवी नाही, जास्त चिप्स हवेत. व्यवसाय वाढला, पण चंदूभाईंची पद्धत मात्र तशीच राहिली. त्यांच्या कंपनीत कोणत्याही कर्मचाऱ्याला टार्गेट दिलं जात नाही, कारण चंदूभाईचा विश्वास आहे, जेव्हा कामगाराला मालकीची भावना मिळते तेव्हा तो स्वतः सर्वोत्तम देतो.
प्रत्येक कामगाराकडे चंदूभाईचा वैयक्तिक नंबर असतो. कुठल्याही स्तरावरचा माणूस थेट त्यांच्याशी बोलू शकतो. कंपनी कुटुंबासारखी आहे आणि तिथे सगळे आपले आहेत. दोन हजार तेवीस मध्ये पेप्सीने बलाजी वेफर्स विकत घेण्यासाठी रुपये चार हजार कोटींची ऑफर दिली, पण चंदूभाईंनी सरळ नकार दिला, कारण त्यांना भारतीय ब्रँडला परदेशी कंपनीकडे शिकायचं नव्हतं, विकायचं नव्हतं. त्यांनी सांगितलं, हे फक्त माझं व्यवसाय नाही, हा भारताचा अभिमान आहे. आज बालाजी वेफर्सचं साम्राज्य दरवर्षी रुपीज पाच हजार कोटींचं आहे. त्यांची उत्पादने भारतातील लाखो दुकानात मिळतात आणि पंचवीस पेक्षा जास्त देशामध्ये मेड इन इंडिया म्हणून निर्यात होतात. पण ही गोष्ट फक्त पैशाची नाही, ही गोष्ट आहे जिद्दीची, मेहनतीची आणि स्वाभिमानाची. चंदुभाई विराणी यांनी दाखवून दिलं की सुरुवात कितीही लहान असो, जर हेतू मोठा असेल तर यश नक्की मिळतं. जे म्हणतात ते म्हणतात, जिद्द आणि मेहनत असली की बटाट्यांचं सोनं होतं. ही होती बालाजी वेफर्सची प्रेरणादायी गोष्ट. एका साध्या सायकलवरून सुरू झालेला प्रवास, जो आज भारताच्या स्नॅक्स उद्योगाचं शिखर गाठून बसला आहे. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच मजेदार व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.